नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर हा की क्रिस्टलचा कासव आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो आणि आपल्यालासुद्धा इच्छा होती की आपण पण आपल्या घरात याची स्थापना करावी. पण नुसती स्थापना करता येते का या क्रिस्टल कासवाची? तर नाही. आज मी याची तुम्हाला विधिवत माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तर कासव ठेवल्याने आपल्याला घरात खूप फायदे होतात. करिअरच्या संधी येतात, घरात आर्थिक स्थैर्य राहते, धनाची प्राप्ती होते. हे जरी होत असेल, करिअर चांगलं होतं आपलं, घरात सुसंवाद राहतो कुटुंबातील लोकांशी, हे सगळं होत असेल तरी आपल्याला आपले कष्ट किंवा मेहनत सोडता येणार नाही, ते तर आपल्याला करावंच लागणार. फक्त आपल्याला एक आध्यात्मिक पाठबळ अशा उपायांनी मिळत असते, म्हणून हे उपाय आपल्याला करायचे असतात आणि आपले विचारसुद्धा त्यामुळं सकारात्मक होतात. तर हा क्रिस्टल कासव आणायचा आहे, तर तो आणायचा आपल्याला घरी आणि त्याची स्थापना कशी करायची? तर जेव्हा आपण क्रिस्टल कासव आणतो त्यासोबतच आपल्याला ती प्लेट पण आपण आणत असतो खालची. तर ही दोन्ही आपण जेव्हा घरी आणतो तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे असा खोलगट छान, आणि काचेचा नसेल तर आपल्याला चिनी मातीचा असेल तर तसा घ्या आणि खोल असायला पाहिजे. त्यात मग हा कासव ठेवायचा आणि त्यात कच्चं दूध टाकायचं. इतकं दूध टाकायचं की त्यामध्ये पूर्णपणे कासव बुडला पाहिजे, कासव दिसला नाही पाहिजे. आणि ते तसंच एक तास आपल्याला क्रिस्टलचा कासव त्या दुधातच राहू द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दुधातून त्या कासवाला बाहेर काढायचे आणि स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवण्या अगोदर आपल्याला काय करायचे की प्लेटमध्ये छान असे कॉईन पसरून ठेवायचे, छान असे गोल गोल, जशी आपण रांगोळी छान काढतो तशा पद्धतीने सगळे कॉईन आपल्याला पसरून ठेवायचे आणि त्यावर आपल्याला त्या कॉईनवर ह्या कासवाला ठेवायचे. आणि कासव त्यात ठेवल्यावर, त्या प्लेटमध्ये कॉईनवर ठेवल्यावर आपल्याला काय करायचे, पाणी टाकायचे स्वच्छ छान. आणि हे पाणी आपल्याला इतकं टाकायचं की ज्यामध्ये कासवाचे पाय बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकायचे. आणि नंतर आपल्याला कासवाची पूजा करायची, हळद कुंकू वाहायचे, अगरबत्ती दाखवायची, अशा पद्धतीनं कासवाची पूजा करायची. आणि मनोभावे या कासवाला प्रार्थना करायची की माझ्या घरात स्थैर्य राहू दे, सगळ्यांना करिअर चांगलं, सगळ्यांचं करिअर चांगलं होऊ दे, आर्थिक प्राप्ती चांगली होऊ दे, अशी मनोभावे प्रार्थना आपल्याला करायची. घरात माझ्या वातावरण चांगलं राहू दे, सुस म्हणजे सुसंवाद राहू दे सगळ्यांचा, अशी प्रार्थना करून आपल्याला कासवाची स्थापना करायची. कासवाची स्थापना आपल्याला हे जर सगळं पाहिजे असेल, आर्थिक स्थैर्य पाहिजे असेल, करिअरच्या संधी पाहिजे असतील, घरात वातावरण चांगलं पाहिजे असं जर असेल तर आपल्याला आपल्या ही कासवाची स्थापना आपल्याला उत्तर दिशेला करायची. आणि मग शांत आपण ते पाणी अधूनमधून बदलायचे. उत्तर दिशेला स्थापना केल्यानंतर प्रत्येक वेळेला अधूनमधून आपल्याला कासव स्वच्छ धुवायचं आहे, पाणी बदलायचे आणि त्याची एनर्जी चांगली राहावी असं जर आपल्याला वाटत असेल, त्याची ऊर्जा कायम राहावी, सकारात्मक राहावी कासवाची, तर आपल्याला महिन्यातून एकदा कासवाला चंद्रप्रकाश दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्थापना करायची.